तर आज एकोणतीस एप्रिल मित्रांनो, आणि थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाहू शकता मागं हवा सुटलेली आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. तर विशेष काही नाही, व्हिडिओ बनवण्याचं कारण छोटंसं आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर गावरान गाईचं काही व्हिडिओ आलेलं नाही आहे आणि चांगल्या गावरान गाई पाहण्यासाठी मी म्हणजे पोस्टही केलेलं आहे. बऱ्याच मित्रांकडं कॉल करून विचारणा केलेली आहे की कोणाकडे चांगल्या क्वालिटीच्या गावरान गाई असतील तर त्यांनी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला तिथे जाऊन चांगला व्हिडिओ बनवता येईल, नाही का. पण आतापर्यंत असं कोणाचं आपल्याला कॉन्टॅक्ट आलेलं नाही आहे. तर आज आमच्या शाळेवर म्हणजे क इथचं जे चिचघाट नावाचं गाव आहे तिथच्या काही गावरान गाईचा कळप आमच्याकडं म्हणजे मोकाट गाईचा कळप येतो, पण त्याच्यामध्ये असलेल्या पूर्ण अशा गावरान गाई आहे त्या तुम्हाला मी बॅक कॅमेरा लावून दाखवतो. याच्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त आवडणारी ही मोठी गाय एक धामण्या रंगामधली गावरान गाय आहे प्युअर. आणि ह्या सर्व गाई चिचघाट या गावच्या आहे. याच्यामध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या रंगाच्या गाई आहे. ती तांबड्या रंगाची कारवड, ही धामण्या रंगाची गाय आहे मोठी. त्याच्यानंतर ही पांढऱ्या रंगाची एक कारवड आहे. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम होता थोडा तर नेटवर्कचा प्रॉब्लेम होता थोडा आणि आपला हा म्हणजे व्हिडिओ कट कटला होता. तर पाहू शकता ही म्हणजे आता गावरान गाईची ओळख सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये रंगाचा काही विषय नाही, याच्यामध्ये म्हणजे सर्वच प्रकारचे रंग येते गावरान गाईमध्ये. लाल, पांढरा, काळा कोसा, त्याच्यानंतर म्हणजे म्हणजे कबरी बांडी असते ना त्या प्रकारचे कलर असते याच्यामध्ये. आणि दुसरी एक ओळख म्हणजे गावरान गाईचे कानं पाहू शकता, एकदम लहान लहान कानं असते. माथा सरळ चापट, शिंग मध्यम आणि शिंगाचा आकार जो आहे तो म्हणजे कुठले काही वरी असू शकते, कुठं मागं होंडे असू शकते, म्हणजे कशाही प्रकारचे शिंग असू शकते गाई गावरान गाईमध्ये. आणि या ठिकाणी एक नवीनच जनलेली आहे गावरान गाय, पाहू शकता. छोटीशी कारवड आहे सोबत. गाईची थोडी जे तब्येत आहे ती म्हणजे तब्येतीने गाय फार थोडी हे पतली आहे थोडी.
पण सुंदर अशी कारोड आहे गाई मागं. ह्या गाई साधारण एक दोन अडीच लिटरपर्यंत दूध देतात आणि ज्या ठिकाणी चांगली सोय होती गाईची त्या ठिकाणी एका टाईमला साडेतीन चार लिटरपर्यंत दूधसुद्धा या गाई देतात. कारण आपल्या घरची जी गाय आहे ती सुरुवातीला जवळपास तीन साडेतीन लिटर दूध देते. आणि आपल्या ह्या गावरान गाईची दुसरी विशेषता म्हणजे ह्या गाई जनल्यानंतर जर चांगली सोय असली तर म्हणजे एक महिन्याच्या आतच पुन्हा हिटवर येते. आणि दूध जे आहे ते जवळपास सात साडेसात महिने दूध चालतं गाईचं आणि लगेच एक दीड महिना गॅप आणि परत गाय जणते. म्हणजे या गाईचा जो भाकड कालावधी असतो तो फार कमी असतो जर घरी सोय केली तर बरं. आणि ज्या गाई खांडात चरतात मग त्याला काही काही गाई तीन तीन वर्षही जणत नाही, अशी कंडिशन आहे गाईची. तर समोरची मोठी गाय बघा, ती गाय मला खूपच आवडते. आपल्या घरी जी गाय आहे मोठी गावरान, तिच्यापेक्षाही मोठी गाय आहे ही. आणि गोल शिंग, रंग धामणा, खूप सुंदर गाय आहे. गावरान गाईला खांदा असतो, त्याच्यानंतर पाय असे बारीक बारीक नाही का, आणि अगदी कुठलाही चारा खाऊन या गाई चांगल्या राहू शकतात. तुम्ही पाहू शकता या कळपातनी फक्त एकच ती जी जनलेली गाय आहे तीच थोडी तब्येतीने हलकी आहे, बाकी सर्व अंगातनी चांगल्या सुदृढ आहेत. ही कारोड बघा मित्रांनो, एक नंबर कारोड आहे. दोन तीन रंगामध्ये आलेली कारोड आहे, पण तब्येतीने खूप चांगली आहे. नेमका ही धना गेलेली असावी असा अंदाज आहे आपला. तिच्याकडे पाहून असं वाटतं का ही गाय कारोड म्हणजे धना गेलेली असेलच ही. तर अशा प्रकारच्या ह्या गावरान गाई आहेत. आपल्यापैकी कुणाकडे जर चांगल्या प्रकारे गावरान गाईचं संगोपन होत असेल तर मला कृपया आपला नंबर द्यावा, जेणेकरून आपण गावरान बा गाईपासून होणारे जे फायदे आहेत ते आपण बाकी लोकांपर्यंत, कास्तकारांपर्यंत कास्त कास्तकारापर्यंत पोहोचू. गावरान जे जनावर असते ते म्हणजे चपळ असते खूप, कारण शर्यत क्षेत्रामध्ये आत्ता आता आपल्याकडं खिल्लार बैल आले आत्ता, म्हणजे मागच्या काही वर्षात नाही, तर पूर्वी आपल्याकडं शंकरपटासाठी पूर्ण गावरान जातीचेच जनावरं होते.
त्याच्यामध्ये चांगले नावाजलेले बैल आहेत. टिकली नावाचा बैल आहे, त्याच्यानंतर अं, बरेच असे बैल आहेत ज्यांना शंकरपटामध्ये आपलं मालकाचं आणि आपलं नाव मोठं केलेलं आहे. आणि आजही तीच प परिस्थिती होऊ शकते जर चांगली सोय केली या गोवंशाची तर त्याच पद्धतीने हे गोरे आपल्याला असे शर्यतीमध्ये मान मिळवून देऊ शकते. हे बघा, एक गावरान गोरा आहे पांढऱ्या रंगामधला. तर हा सर्व मोकाट गाईचा कळप आहे, पण चांगल्या सुदृढ आहे सर्व. हा इकडचा जो परिसर आहे हा पूर्ण कोरडवाहू परिसर आहे. उन्हाळ्यामध्ये इथं अं, चाऱ्याचा आणि पाण्याचाही प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे जनावरं मोकाट सोडली जात असावी. पण तरी पाहू शकता तुम्ही तब्येतीने याच्यामध्ये एकही जनावर असं अं, म्हणजे असं बारीक नाही आहे, पतलं नाही आहे. सर्व गाई जे आहे ते चांगल्या सुदृढ आहे, सुदृढ आहे ना. काही बी खात आहे, पाहू शकता. या झाडाची फांदी तुटलेली आहे तर त्याचा पाला खात आहे. पण कारोडी बघा, सर्व कारोडी आहे याच्यामध्ये आणि सर्व सुंदर चांगल्या दष्टपुष्ट कारोडी आहे. तर गावरान गोवंशाचं विशेष जे आहे का तुम्ही चाऱ्यावर फार कमी खर्च होतो गावरान गाईसाठी. चांगली सोय असली तर दिवसाला एक सहा सात लिटरपर्यंत दूध देऊ शकते गाय. आणि याच्यापासून मिळणारे गोरे जे आहेत ते आपल्याला शेती कामासाठी खूप उपयोगी पडते. तर आपली पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, जर कोणाकडे गावरान गोवंशाचं पालन केलं जात असेल तर आपल्याला प्लीज आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या, कमेंटमध्ये द्या किंवा माझा नंबर द्या, नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर मला कॉल करा. मी प्रत्यक्ष आपल्या ठिकाणावर येऊन, आपल्या गोट्यावर येऊन, आपल्या शेतात येऊन तिथं आपण एक छोटासा मस्त व्हिडिओ बनवू आणि आपल्या गाईपासून झालेले फायदे बाकी लोकांपर्यंत पोहोचवू, जेणेकरून बाकी लोकांना आपल्या गावरान गोवंशाचं जे आहे ते महत्त्व कळेल नाही का. हे बघा, एक सुंदर कारवड आहे समोरून येत आहे धामण्या रंगामधले. आणि या गाईची चपळता बघा. तर या गाई दिवसभर अशाच मोकाट फिरतात आणि रानात सापडला जे काही पाला कचरा काड्या विड्या आहे त्या खाऊन या गाई संध्याकाळी आपल्या घरी पोहोचतात. तर अशा प्रकारच्या ह्या गाई होत्या आजच्या live व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या आहे. आपल्याला याच्यापैकी काही गाई आवडल्या असेल तर व्हिडिओला एक लाईक करून द्या. हा एक गोरा बघा.
व्हिडिओ बनवायचा विशेष काही नव्हतं, फक्त ह्या गायी मला खूप सुंदर वाटल्या. गावरान गाई आहे, मोकाट आहे, पण चांगल्या तब्येतीने चांगल्या आहे. तर म्हणून ह्या गायी तुम्हाला दाखवल्या मी आज व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, आपलं जे काही आता काम होतं शाळेवरचं, म्हणजे एक तारखेपासून आपल्याला सुट्ट्या लागणार आहे आणि मग आपण कंटिन्यू म्हणजे बैल बाजार आपलं pusad, दिग्रस, उमरखेड हे बैल बाजार आपल्याला कंटिन्यू पाहायला भेटतील. आणि जे काही जवळपासचे आपल्या आता शेड असतील म्हशींचे, गाईचे, त्याच्यावर सुद्धा आपण भेट देणार आहोत आपल्या गावाच्या म्हणजे pusad तालुक्याच्या आसपास असणारे. तर आजच्या दिवस पाहू तुम्ही, याच्यानंतर तुम्हाला कंटिन्यू गाई, म्हशी आणि बैलाचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ठीक आहे, मग आता हा व्हिडिओ संपवतो इथं. आणि कोणाकडे जर असतील ना चांगल्या गाई, गावरान जातीच्या किंवा गीर, साहिवाल अशा प्रकारच्या काही गाई असतील तर मला नक्की कॉल करा. माझा नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर मला कॉल करून आपण म्हणजे आपल्या ग आपल्याकडे असलेल्या जे काही गावरान गाई आहे त्याचा आपण एक छोटासा व्हिडिओ बनवून बाकी शेतकऱ्यापर्यंत त्या गाईपासून होणारे फायदे हे आपण बाकी शेतकऱ्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून आपल्या गावरान गाईचं महत्त्व शेतकऱ्यांना समजेल, नाही का. तर ठीक आहे, व्हिडिओ संपवतो मित्रांनो या ठिकाणी. काही असेल कोणाला विचारायचं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, विचारा, त्यासाठी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेन.